पण जनतेने आपल्याला का नाकारले याचं आत्मपरीक्षण करणं त्यांनी गरजेचं आहे. सभागृहामध्ये शपथ घेणं ही एक प्रक्रिया आहे, त्यामुळे तुम्ही आलं पाहिजे, तुमच्या कायदेशीर मार्गाने तुम्ही उद्या त्या सभागृहामध्ये प्रश्न विचारले पाहिजे, त्यावरती चर्चा झाली पाहिजे, त्यातून संवाद झाला पाहिजे, समन्वय झाला पाहिजे. परंतु आता ते दुर्दैवाने होताना आज दिसलं नाही.
आत्ता ह्या संगमनेरकरांसाठी तुमच्या पुढच्या पाच वर्षामध्ये असे कुठली महत्त्वाचे दोन तीन कामं प्राधान्यानं तुमच्या डोक्यात आहेत का की आपण याच्यावर सुरुवातीला आता भर देऊ?
नाही, काम सुरू बी केलं. मी निवडणुकीचा निकाल आल्यानंतर जनतेच्या मला माहिती होतं का आमच्या तळेगाव भागातला पाण्याचा, तळेगाव निमोण पठार भागातला पाण्याचा प्रश्न आहे हा जाणून बुजून प्रलंबित ठेवला गेला होता प्रत्येक निवडणुकीसाठी. त्यामुळं जी थोडीफार अडचण होती, टेम्पररी सुविधा होती, ती आम्ही करून दिली.
ओके.
आता मी मागच्या आठवड्यातसुद्धा भेटलो होतो शिंदे साहेबांना, फडणवीस साहेबांना, अजितदादांना, तिघांनीसुद्धा मला शब्द दिला, विश्वास दिला. आजसुद्धा मी शिंदे साहेबांना म्हणलं, साहेब माझ्याकडे तुम्हाला लक्ष द्यावं लागेल. शिंदे साहेब मला बोलले, सगळ्यात जास्त तुझ्याकडे लक्ष आहे माझं आणि सगळ्यात जास्त निधी इतरांपेक्षा तुला जास्त देण्याचा माझा प्रयत्न राहील. फडणवीस साहेबांनी सुद्धा मला शब्द दिला आहे, तुला कुठल्याही निधीची कमी पडणार नाही. तर माझं पहिलं प्राधान्य राहील का ज्या जनतेने माझ्यावर विश्वास टाकला आहे त्यांना जो पाण्याचा प्रश्न आहे, टँकर मुक्ती करायची आहे, महिलांचा जो सन्मान आमच्या महायुती सरकारने केला आहे, परंतु दुर्दैवाने आमच्या संगमनेरमध्ये महिला सकाळीच डोक्यावर हंडा घेऊन जात होत्या, त्या महिलांच्या डोक्यावरचा हंडा आपल्याला खाली घ्यायचा आहे. संगमनेरमध्ये जी तरुणांची संख्या मोठी, पण रोजगाराचा प्रश्न आहे, तो रोजगाराचा प्रश्न मला सोडवायचा आहे. आणि सर्वात प्रथम म्हणजे ज्या आमच्या महिला भगिनी थोड्या दहशतीत भीतीत होत्या त्यांना एक भयमुक्त करायचं आहे. तालुकाच भयमुक्तची आता वाटचाल चालू झाली. ज्या दिवशी निकाल घेतला त्यानंतर आजपर्यंत तरी शांतता आहे, परंतु भविष्यात काही प्रकार होण्याचा प्रयत्न झाला तर त्यावेळेससुद्धा आम्ही प्रशासनाला काही चर्चा करून त्यातून मार्ग काढू.
आत्ता जे आपण तेवीस तारीख ते चार तारखेपर्यंत आपण थोडंसं बेचैनी पाहिली, तीन तीन पक्ष आहेत, महायुती आहे, सरकारचं कसं फॉर्मेशन होणार, कोण नेमकं मुख्यमंत्री होणार, मंत्रालयावरनं पण कमी जास्त होत होतं. तुमचं आत्ताचं रिसेंटचं बॅकग्राऊंड आहे भाजपचं, तुम्ही आता आहात शिंदेंचे उमेदवार, तुमच्या मनात असं होतं का की इकडे तिकडे कसं?
नाही, मी महायुती म्हणून काम केलं.
हां.
मी उमेदवार हा महायुतीचा, शिंदे सेनेचा, बरोबर आहे तुम्ही म्हणता. मी भाजपमध्ये काम केलं असलं तरी हा विचार एक आहे ना.
हम्म.
जे महाराष्ट्रातील जनतेने जो तुमच्या महायुतीवरती विश्वास टाकला आहे तो एक विकासासाठी टाकला आहे आणि घालमेल काही जाणवली नाही, कारण ज्या पद्धतीने वरिष्ठ स्तरावरती नेते निर्णय घेत होते ते आपल्याला कार्यकर्ता म्हणून आपल्याला मान्यच होते आणि ते काही चुकीचा निर्णय घेणार नाही. आज एवढ्या मोठ्या जनतेने विश्वासाने एवढं मोठं मतदान दिलं आपल्याला, त्यात निश्चित त्या आता या चर्चेचा भाग असतो. प्रत्येक पक्षाला वाटतं कमी जास्त आपल्याला हे झालं पाहिजे, कारण आज मोठी संख्या आहे.
हम्म.
प्रत्येक पक्षामध्ये पदाधिकाऱ्यांची संख्या मोठी, आमदारांची संख्या मोठी, प्रत्येक ठिकाणी न्याय देण्यासाठी ज्या काही चर्चेच्या गोष्टी कराव्या लागतात त्या चालू असतात.
म्हणजे इतक्या समजदारीनं जर का सगळ्यांनी विचार केला तर काही फार भांडणाला स्कोप आहे असं वाटत नाही.
नाही, भांडण जाणवलंच नाही. आता मी तर नवीन आमदार आहे, तर माझ्यापेक्षा खूप सिनियर लोक तिथं आहेत, पण मला तरी मी जेवढं आता बघतोय, मी रोज वर्षावर गेलो, सागर बंगल्यावर गेलो, रॉयल स्टोनला गेलो, मी तिथं बघितलं, पण मला कुठं असं जाणवलं नाही खूप ओढाताण चालू आहे.
हां,
ही ओढाताण फक्त आपल्या माध्यमांमध्येच दिसत होती.
असंच चित्र राहील अशी तुम्हाला आशा आहे. पाच वर्ष.
निश्चित निश्चित या.